नमस्कार, मी शुभांगी अनिल भोसले, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन या शाळेतील विद्यार्थिनीची पालक तुमच्यासमोर लेखक रमेश तांबे यांची रोपटे ही कथा सादर करीत आहे. तर चला तर मग आपण गोष्टीला सुरुवात करूया. पूर्वाच्या शाळेत एक अनोखी स्पर्धा भरली गेली होती. प्रत्येकाने एका कुंडीत बी लावायचे. त्याचे रोपटे 3 दिवसात सर्वात जास्त उंच होईल अशा 3 स्पर्धकांना बक्षीस मिळणार होते. पूर्वाने विचार केला, आपण स्पर्धेत भाग घेतला आहे हे कोणालाच सांगायचं नाही. पहिल्या क्रमांकाचे बक्षीस मिळवून आपण आईबाबांना आश्चर्याचा धक्का द्यायचा असे तिने ठरवले होते. पूर्वाने शाळेतून घरी येताना प्लॅस्टिकची कुंडी लाल माती आणली होती. घराच्या पाठीमागे जाऊन तिने कुंडीत माती भरली. त्यात पाणी टाकून 2 बिया खोल मातीत घुसवल्या आणि कुंडी कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी म्हणजे एका जुन्या कपाटाखाली ठेवून दिली. कामगिरी फत्ते झाली म्हणून पूर्वा खुश होती. पूर्वा लहान होती, चौथीत शिकणारी चांगली हजरजबाबी मुलगी होती. पण तिला वाटायचं ही घरातली मोठी माणसं उगाचच सारखा उपदेश करीत असतात. त्यांचा पूर्वाला खूप राग येई. त्यामुळे तिने ठरवले की स्वतःच्या हिमतीवर आपण बक्षीस मिळवू आणि आईबाबांच्या कौतुकाची थाप आपल्या पाठीवर घेऊ. ती रोज कुंडीत पाणी टाकू लागली. कसेही करून पहिल्या क्रमांकाचे बक्षीस आपण मिळवायचे असा चंग तिने बांधला होता. 2-4 दिवसातच एक छोटा हिरवा कोंब कुंडीत दिसू लागला. शाळेत आल्यावर प्रत्येकजण आपल्या रोपाविषयी एकमेकांना सांगायचे. कोणाचे रोप 2 इंच वाढले तर कोणाचे ईतभर झाले. पूर्वाला हे सारे खोटे वाटायचे, कारण पूर्वाच्या कुंडीत आता कुठे हिरवा कोंब दिसू लागला होता. पूर्वा रोज रोपाची खूप काळजी घ्यायची. कुंडी बाहेर काढून त्यावर पाणी शिंपडायची आणि कोणालाही दिसू नये म्हणून पुन्हा कुंडी कपाटाखाली सरकवायची. आत्ता जवळजवळ 10 दिवस उलटून गेले तरी पूर्वाचे रोपटे वाढेनाच. ते खुरटलेलेच छोटेसेच दिसत होते. तिच्या मैत्रिणीची रोपे मात्र भराभरा वाढत होती. आता मात्र पूर्वाला खूप काळजी वाटू लागली. ती विचार करतच घरी आली. कॉलनीत शिरताच तिला माळी काका दिसले. ती म्हणाली, काका, मी एक कुंडीत बी लावले आहे. त्याला रोज पाणी घालते, पण माझे रोप वाढतच नाही. माळी काका म्हणाले, पूर्वा चल, मला दाखव तुझी कुंडी. घराच्या मागे जाऊन कपाटाखाली लपवून ठेवलेली कुंडी तिने माळी काकांना दाखवली. कुंडी बघताच माळी काका जोरजोरात हसू लागले आणि पूर्वाला म्हणाले, अगं ए वेडाबाई, कुठे अशी लपवून ठेवतात का कुंडी? पूर्वा म्हणाली, घरात कोणालाही कळू नये म्हणून लपवली. आता मात्र काकांनी कपाळालाच हात लावला. पण काका, मी रोज त्याला पाणी घालते. माळी काका म्हणाले, अगं एखाद्या रोपाच्या वाढीसाठी पाणी, खते याचबरोबर सूर्यप्रकाशाचीही खूप गरज असते, हे विसरलीस वाटतं. आईबाबांना कळू नये म्हणून तू ते रोपटे चक्क लपवून ठेवलेस, मग सूर्यप्रकाशाविना ते कसं वाढणार सांग. आत्ता मात्र पूर्वाच्या डोक्यात प्रकाश पडला. पूर्वा काकांना म्हणाली, काका बरे झाले तुम्ही मला भेटलात. अजून 20 दिवस आहेत, माझे रोप वाढले पाहिजे. माझा वर्गात पहिला नंबर यायलाच हवा. मग माळी काकांनी ती कुंडी उचलली. कुंडीतली माती हातातल्या विळ्याने सावकाश खालीवर केली. थोडं पाणी शिंपडून त्यात खतही टाकले आणि भरपूर सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी कुंडी ठेवली. अन काय आश्चर्य, 5-6 दिवसातच पूर्वाचे रोपटे तरारून वाढले. माळी काकांनी रोज लक्ष दिल्याने पूर्वाचे रोपटे चांगलेच उंच झाले होते. पूर्वाच्या दिवशी मोठ्या खुशीत पूर्वा कुंडी घेऊन शाळेत गेली. पूर्वाचे उंचच उंच रोपटे बघून सारी मुले चकित झाली. पुढे स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचे बक्षीस पूर्वालाच मिळाले. तर कळलं का मुलांनो, आपण मोठ्या माणसाच्या ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग करून घ्यायला हवा, त्यांची मदत घ्यायला हवी. आई वडील, शिक्षक आपल्याला नेहमी सांगत असतात, ते आपण काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. खरे आहे ना? तात्पर्य, प्रत्येक मुलांनी मोठ्या माणसाचा सल्ला घ्यायलाच हवा. प्रत्येक मोठा माणूस आपल्या चांगल्यासाठी संदेश देत असतो, हे मुलांनी लक्षात ठेवायला हवे. धन्यवाद.